पाहूया प्रश्न हा. मीनू एक काम एकटी 16 दिवसात, तर सिमी एकटी तेच काम 12 दिवसात पूर्ण करते. जर राज त्यांना सामील झाला तर तिघे मिळून ते काम 4 दिवसात पूर्ण करतात. तेच काम एकटा राज किती दिवसात करेल? तिघांसाठी जेव्हा प्रश्न येईल त्यावेळी काय करायचं, आधी आपला तिघांचे मिळून किती दिवसात काम आहे, 4 दिवसात. तिघे मिळून 4 दिवसात काम करतात हे आधी बघायचं. नंतर हा एकटा कोणी एकटी जी आहे 16, त्यानंतर ही 12 एकटी हे घ्यायचे आणि ह्या तिघांचा मिळून लसावी काढायचा. मग तिघांचा 4, 16, 12 यांचा लसावी. मग यांचा जो लसावी काढण्यासाठी आपल्याला मोठी संख्या बघावी लागते. मोठी संख्या 16 आहे. यामध्ये 16ला 4ने भाग जातो, परंतु 12ने जात नाही, म्हणून 16चा पाढा वाढवायचा. 16 दोन्ही 32, 16 त्रिक 48, 48ला 12ने भाग जातो, याचा अर्थ तो लसावी झाला यांचा 48. आणि मग काय करायचं, यामध्ये आपण हा 48 जशी तसा इथे ठेवायचा. थोडक्यात 48 म्हणजे हे तिघांचे मिळून काम असेल. तर आता या 48ला काय करायचं, आधी तिघांच्या दिवसांची संख्या बघायची. तिघांची दिवसांची संख्या किती आहे, तिघे मिळून 4 दिवसात, म्हणजे 4ने भाग द्यायचा. आता या तिघांच्या दिवसांच्या संख्येतून ह्या 48ला भाग देऊन ह्या दोघांच्या दिवसांची संख्या कमी करून घ्यायची. म्हणजे कसं, 48 याला 16ने भाग द्यायचा, 48 याला 12ने भाग द्यायचा. याने काय होईल, या तिघांमधून ह्या दोघांची दिवसांची संख्या जी आहे कमी होईल आणि मग एकटा जो राज आहे तो एकटा राज किती दिवसात काम करेल आपल्याला दिसून येईल. मग यामध्ये पाहिलं तर हा 48 जशीला तसा ठेवायचा. किती चौक 48, 12 चौक 48, म्हणजे ते 12, 16 त्रिक 48 इथे 3, 12 चौक 48 या ठिकाणी 4. आणि मग आता 48 याला भाग देताना छेदामध्ये 12 मधून 3 गेले 9, 9 मधून 4 गेले, यामध्ये 5 राहतील. आणि 48/5 दिवसात राज ते एकटा काम पूर्ण करेल, म्हणून याचं उत्तर पर्याय 3. पाहूया हा एक प्रश्न. P, Q, R, S, T, U आणि V पैकी प्रत्येकाची परीक्षा एकाच आठवड्यात सोमवारी सुरू होऊन रविवारी संपणार आहे. P ची परीक्षा शुक्रवारी आहे. V आणि P यांच्यामध्ये फक्त 2 व्यक्तींच्या परीक्षा आहेत.
क्यू नंतर एचची परीक्षा नाही. टीची गुरुवारी परीक्षा नसून यू नंतर लगेचच आहे. आरची परीक्षा पीच्या एक दिवस अगोदर आहे, परंतु क्यू नंतर नाही. तर आरची परीक्षा कोणत्या दिवशी असेल? अशा प्रश्नामध्ये आपलं वाचन हे फास्ट असायला हवं आणि त्यामध्ये आपला तर्क हाही तेवढ्याच वेगाने असायला हवा. आता बघूया यामध्ये आपल्याला महत्त्वाचं काय दिलेलं आहे. पीची परीक्षा शुक्रवारी आहे, म्हणजे आपण यामध्ये लिहित असताना शुक्रवार जो आहे, शुक्रवार आपण लिहिला आणि या ठिकाणी कोणाची परीक्षा आहे? पीची आहे. म्हणजे या ठिकाणी आपण शनिवार लगेच पुढे लिहून ठेवायचा, म्हणजे आपला सोपं जातं. पुढे आता बघायचं की व्ही आणि पी यांच्यामध्ये फक्त दोन व्यक्तींच्या परीक्षा आहेत. व्ही आणि पी जर पाहिला तर या ठिकाणी जे आहे आपण इकडे रविवार घेणार आणि मग आपण जर पाहिलं तर यामध्ये पी आणि व्ही यांच्यामध्ये फक्त दोन व्यक्तींच्या परीक्षा आहेत. तर जर पाहिलं तर या ठिकाणी आपण जर व्ही घेतला तर इथे एकच व्यक्ती दिसतो, याचा अर्थ की इकडे गुरुवार, त्यानंतर या ठिकाणी बुधवार, मंगळवार मांडायचा आणि मग आपल्या लक्षात येईल व्ही आणि पी यांच्यामध्ये हे दोन दिवस सापडतील, याचा अर्थ मंगळवारी व्हीची परीक्षा आहे. आता पुढे काय, क्यू नंतर एचची परीक्षा नाही, याच्यामध्ये क्यू आणि एचचा इथं काय संबंध येत नाही, तो नंतर पाहूया. आता पुढे टीची गुरुवारी परीक्षा नसून यू नंतर लगेचच आहे, याचा काही संबंध या व्ही आणि पी शी येत नाही. आता आरची परीक्षा पीच्या एक दिवस अगोदर आहे. आता आपल्या लक्षात आलं, आरची परीक्षा पीच्या एक दिवस अगोदर आहे, म्हणजे पीची परीक्षा शुक्रवारी आहे, म्हणजे आरची परीक्षा गुरुवारी आहे, परंतु क्यू नंतर नाही. तर आता प्रश्न काय दिला मग आपला, तर आरची परीक्षा कोणत्या दिवशी असेल? उत्तर आपल्याला सहज सापडलं, आरची परीक्षा ही गुरुवारी आहे, म्हणजे पर्याय चौथा.